सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवणार डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था सर्व निवडणुका लढवणार, सोडणार नाही, अशी माहिती डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांनी दिली. आज कानडेवाडी येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्यावर प्रेम करणारे चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आभार अमर चव्हाण यांनी मानले. या प्रसंगी मेळाव्यात बोलताना डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर काय म्हणतात ते पाहूया.
तरी पण एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत आपण ताकदीनं उभारलोय. हाच गट ह्याच ताकदीनं जर उभारला तर नक्कीच जिल्हा परिषदेत, पंचायत समितीत आपल्या मताचे आपले लोकप्रतिनिधी असणार, याच्याबद्दल कुठलाही वाद राहणार नाही. फक्त आपण जसं राहिलो तसं एक संघ राहूया, अजून लोक आपल्याला जोडले जातील. उद्या गोकुळमध्ये आपल्या हक्काचा आपल्याला डायरेक्टर पाहिजे, केडीसीसी मध्ये आपल्या हक्काचा डायरेक्टर पाहिजे. मला वाटतं आज फक्त ह्या हॉलमध्ये गोकुळची किमान चाळीस ते पन्नास ठराव राकेश नक्कीच आहे या खोलीत, या एका हॉलमध्ये. या केडीसीसी बँकेचे किमान तीस ते चाळीस ठराव या हॉलमध्ये आहेत. त्यामुळे ही ताकद कुणी कमी लेखायचं कारण नाही आहे. ना तालुक्यात लेखलं पाहिजे ना जिल्ह्यात ही ताकद, कारण ही बाबासाहेब कुपेकरांच्या विचाराची ताकद आहे, ही आदरणीय शरद पवार साहेबांच्या गटाची ताकद आहे आणि ही ताकद दाखवून देण्याची वेळ आता लवकर आलेली आहे. त्यामुळे आपण त्या दिशेने नक्कीच कामाला लागूया. त्याचबरोबर जो मुद्दा अनेकांनी मांडला खरोखर मलाही वाईट वाटलं की या लोकसभेच्या निवडणुकीत मला कुठेही असं वाटलं नाही की शाहू महाराज हा आपला उमेदवार नाही. छत्रपती शाहू महाराज उमेदवार म्हणजे आपण स्वतः उमेदवार, असं या निवडणुकीत आबासाहेब आम्ही राबलो. तुम्ही मला विचारलं की तुला काय झालं, तू कशासाठी एवढा प्रचार करायला लागले शाहू महाराजांचा? म्हटलं नाही, योग्य नेतृत्व आहे, आपली महाविकास आघाडी आहे, आपण त्यांचा प्रचार केला पाहिजे. आम्ही सगळीजण, मला वाटतं अमर तुम्ही तर झोपलाही नसाल ते पंचवीस दिवस, एवढे राबलो त्यांच्या निवडणुकीकरता. पण दुर्दैवानं जेव्हा आमची वेळ आली त्यावेळी मात्र काही कारण नसताना काही कारण नसताना ज्यांनी इंडिया आघाडी म्हटलं, ज्यांनी महाविकास आघाडी म्हटलं, त्याच्यातले अनेक नेते हे उघडपणे आमच्या विरोधात गेले. आज मला या व्यासपीठावरून जाहीर करायचं आहे, आम्ही कुणी मदर टेरेसा नाही आहे. आम्ही जसं ज्यांनी आमच्यासाठी काम केलं त्या लोकांना लक्षात ठेवू, त्यांच्याशी प्रामाणिक राहू. पण ज्याप्रमाणे त्यांनी, ज्या लोकांनी आमच्या सोबत राहून, आमच्या व्यासपीठावर राहून आमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलंय, त्यांना ह्या पुढच्या निवडणुकीत कुठेही थारा दिला जाणार नाही.
MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.